जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज सर्वात मोठे विधान मी करणार आहे. माझ्या तमाम आगरी कोळी आदिवासी बांधवांनो, आज ज्या तुमच्या बंगल्याच्या, घराच्या, झोपड्याच्या दरवाजासमोर घाण पाणी असेल, गटाराचे, संडासचे, मलमूत्राचे, घाणीच्या पाण्याचे साम्राज्य असेल, तर ते एक पत्रकार म्हणून मी ते नेहमी दूर करून तेथे सुधारणा करण्याचे माझे समाजसेवक म्हणून व शंभर टक्के समाजकारण करणारा एक व्यक्ती म्हणून करत आलेलो आहे, यापुढे करत राहीन. पण जरा विचार करा माझ्या बांधवांनो, की तुम्हाला वाटत असेल हे सर्व काम तुम्ही तुमच्या अर्ज जाऊन होतात का, तर त्याचं उत्तर आहे नाही. अर्ज आजपर्यंत असे कित्येक राजकारणी आले की ते आणि या मातीत विलीनही झाले की त्यांच्या अर्जांना फक्त आणि फक्त केराच्या टोपल्या दाखवल्या गेल्या आहेत. माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांनो, आज तुम्ही स्ट्रीट लाईट आणि स्ट्रीट लाईटसाठी अर्ज केला तर त्यासाठी काम झाल्यावर शिळ्या लाटण्यासाठी जी राजकीय चढाओढ पाहण्यात येते त्याची सर्वजण मजा घेत असतात. दुसरं, रस्ते, गटारे, नाले, साफसफाई, संडास बाथरूमच्या सोयीसुविधा, डम्पिंग ग्राउंड असे एक ना अनेक प्रश्नावर तुम्ही राजकीय नेते अर्ज करीत असता व नंतर तो अर्ज पहिला मीच दिला व मा काम झालं यावरून आपसात भांडत असता. पण खरं पाहता ही सर्व कामं मीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो. मी संपूर्ण प्रशासनाला हे व्हिडिओ पाठवत असतो, नागरिकांच्या समस्या मांडत असतो आणि तुम्ही मात्र माझा पहिला अर्ज नंतर तुझा यावरून मांडत बसता. हे काही योग्य नाही. माझ्या प्रेमळ बांधवांनो, आज आपण फक्त पंचवीस टक्के उरलो आहोत आणि हे परप्रांतीय पंच्याहत्तर टक्के आहेत. मग अर्ज सुविधांचा लाभ त्यांनाच मिळत आहे, सर्व सुविधांचा लाभ त्यांनाच मिळत आहे. पंच्याहत्तर टोक लोकांनी केलेली घाण, मलमूत्राची घाण, कचरा याचा त्रास मात्र आपण भोगत आहोत. मी म्हणतो सर्व सुविधा सर्व परप्रांतीयांना देण्यासाठी आपण आजपर्यंत बांधील आहोत का? तर हो, नाहीतर त्यांच्या घाणीचा त्रास आपल्यालाच होत राहणार. पण यासाठी आपण आपसात भांडायचं नाही. हे प्रांत प्रांतीय मजा घेणार, आपल्या गावकरी ग्रामस्थांची एकजूट फोडणार आणि हेच त्यांचे ध्येय उराशी बाळगून आलेले हे परप्रांतीय आपल्यावर राज्य करणार. मग तुम्ही यांना काही जरी बोला तर हे तुमच्यावर कायद्याचा बडगा उचलल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात घ्या, प्रथम लक्षात घ्या.
गावाचे गावपण टिकवा, ही आपली आगरी कोळी आदिवासी संस्कृती टिकवा. आपला सर्वांचा स्वभाव प्रेमळ, निर्मळ आणि स्वच्छ मनाचा असल्यामुळे याच परप्रांतीने आपला गैरफायदा घेतला आहे, आजपर्यंत घेतला आहे. आज आपल्या कित्येक एकर शेती नापीक झाल्या ते लक्षात घ्या. घरासमोर अंगण राहिलेलं नाही की दरवाजा तुळस लावायला इतपत सुद्धा पवित्र वातावरण राहिलेलं नाही. आणि आपण ज्या पंच्याहत्तर टक्के परप्रांतीयांसाठी आपसात भांडत आहोत त्यांना आपली किंमत आहे का, हे जरा विचारा. का आपण कामं आपण करायची आणि सत्काराच्या वेळी दुसऱ्यांनाच पुढे आणून आपलाच अपमान करायचा हे ध्येय असते यांचे. आज सर्व जग बॅनरबाजीवर चालत आहे. तुमचा एक तरी बॅनर मला दाखवा की ज्यावर माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांचा फोटो या परप्रांतीयांच्या बॅनरवर मोठ्या दिमागात मोठ्या पदावर लावलेला आहे. मला येथे कोणताच वाद घालायचा नाही नाही आहे. मला येथे कोणताच वाद नको आहे. मला फक्त माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांची एकजूट पाहिजे आहे आणि यासाठी मी अखंड प्रयत्नशील राहील. मला सांगा, आपण आता चंद्रपाडा येथील उदाहरण घेऊ. तेथे एवढी घरं बुलेट ट्रेनला गेली, करोडो रुपयांच्या जागा, आपल्या जागा कवडी मोल भावाने गेल्या. आपल्या मुला नातवंडासाठी करून ठेवलेली प्रॉपर्टी तोडली गेली. आपला आगरी कोळी आदिवासी बांधव पुन्हा परप्रांतीयांनी बांधलेल्या बिल्डिंगमध्ये सहा हजार रुपये महिना भाडं देऊन राहायला गेला. मग मला सांगा, भाडोत्री कोण? सांगा भाडोत्री कोण? ज्या गावात तुम्ही परप्रांतीयांना भाडोत्री म्हणून हिणवलं, आज ते मालक झाले आणि तुम्ही मात्र भाडोत्री झालात. मग पहा, तुम्ही मात्र सत्य कटू असतं पण पचवायला किंमत लागते. आज तुमचा सर्व संसार घरदार परप्रांतीयांच्या जीवावर चालत आहे. बरोबरच बोलत आहे मी. आज हे परप्रांतीय तुमच्या वाहनात बसतात, भाडं देतात, तुमचा धंदा होतो. त्यांनी फ्लॅट घेतला की जागा विकत घेतली की तुमचं कमिशन, गाडी विकत घेतली की तुमचं कमिशन. मग मला सांगा, नाही पटत का तुम्हाला? मी पटवून सांगतो. आज आपली पारंपरिक शेतीच का आपण शेतीच करत नाही? आमराई तर नाहीच नाही, मच्छीमारीला मच्छीमारी तर आपण बंदच केली. मग मला सांगा, आपलं पारंपरिक व्यवसाय जर नष्ट झाले तर आपण या परप्रांतीय जीवावर कमवत आहोत की नाही? हे सत्य कटू आहे पण खरं आहे. आज आपण मेहनत करतो पण कोणासाठी करतो? एखाद्या ठिकाणी नोकरी काम करतो पण ते सुद्धा परप्रांतीयाच्याच कंपनीत करतो, बरोबर ना? मग ज्यांना आपण जवळ केलं तेच आज आपले मालक बनले.
त्यामुळे मला आता येथे माझे म्हणणे असे आहे की आता वेळ आपल्या हातातून निघून गेलेली आहे. आता भाषा प्रांतवाद नका करत बसू. जे चालले ते चालू द्या, गुण्या गोविंदाने राहा, कारण याला जबाबदार तुम्हीच आहात. आपल्या भावकीमध्ये एकी ठेवायला हवी होती, आपल्या नातवंडांवर नातेवाईकांवर प्रेम करायला हवे होते. थोड्याशा लोभापायी पैशासाठी आलेल्या जागा जमिनी जुमला कुणाला द्यायचा हा विचार करायला हवा होता. आपल्या शेती आपल्या जवळ जपायला हवी होती. आता पुढे हेच करायचं की आपण पर्यंत केलेली घाण सहन करायची. दरवर्षी रस्ते खराब होणार, अशुद्ध पाणी मिळणार. हो, यांनी कुठे तलाव स्वच्छ ठेवला आहे का? जरा लक्षात घ्या मी काय म्हणत आहे. आज आपण परप्रांतीयाच्या जीवावर जगतोय आणि त्यांनाच मोठेपणा देतोय. पण हे करत असताना हे सर्व सत्य मान्य करा. जय महाराष्ट्र. आणि अजूनही वेळ गेलेली नाही. आगरी कोळी आदिवासी बांधवांना आपसात एकी ठेवा, नाही तर हे परप्रांतीय आपल्यावर राज्य करतील. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.